देख रहे हैं ABTAK NEWS channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। 5वीं, 6ठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
आलेल्या सर्व पत्रकारांचे सर्व समाज बांधवांच्या वतीने अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आजची जी पत्रकार परिषद आपण भरवलेली आहे त्याची पार्श्वभूमी तुम्हाला मी मांडून देतो. 29 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा प्रतिष्ठान एकात्मता चौकजवळ होणार आहे. त्या संदर्भात सर्व समाजामध्ये, सगळ्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमरूपाचं मूर्तीचं जे प्रतिष्ठान होणार आहे त्या संदर्भातली सर्व माहिती सगळ्यांना झाली पाहिजे. आणि 27 तारखेला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमेचं भव्य मिरवणूक होऊन मालेगाव शहरामध्ये नाचत गाजत वाजत सगळ्या जल्लोषाने सर्व समाजाने सर्व धर्मियांच्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी अंतःकरणापासून सहभागी व्हावं. सगळ्या समाजाने हा सण हा उत्सव अतिशय मोठ्या मनाने थाटामाटाने साजरा करावा यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. थोडक्यात मी 2-3 मुद्दे सांगतो, बाकीचं माझ्या बाजूला बसलेले सगळं सिनियर ज्युनियर लोक सांगणारच आहे. सगळ्या आपल्या समाजाच्या लोकांनी, सगळ्या समाजाच्या लोकांनी बाबासाहेबांच्या कार्यक्रमासाठी शांततेने सगळ्या गावामध्ये शांततेने कसं आपला ही मिरवणूक येईल, पोलीस प्रशासनाला आपल्याला कशी मदत करता येईल, आदरणीय या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी अतिशय मेहनतीने एवढा मोठा परिश्रमाने हे सगळं काही घडवून आणलेला हा सगळा मोठा उपक्रम, त्या अनुषंगाने सगळ्या शांतीचं वातावरण कसं राहील, शांतता कशी प्रस्थापित करता येईल, आपणच सर्व लोक स्वयंसेवक होऊन सर्व जबाबदारी आपण सगळ्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन 27 तारीख आणि 29 तारीख त्या 2 दिवशी आपल्याला आणि 28 तारीख या 3 दिवस आपल्याला सातत्याने डोळ्यात तेल घालून परिश्रम करून मेहनत करून हा सगळा सण आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. 27 तारखेला मिरवणूक आहे. 28 तारखेला आमच्याकडे परमपूज्य भंतेजी पूर्ण महाराष्ट्रातून मालेगावमध्ये येणार आहेत. त्यांची सुद्धा भव्य मोटरसायकल रॅली या सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही सर्व लोक काढणार आहोत.
27 तारखेला जी काही रॅली निघणार आहे ती माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांना याची सगळी कल्पना दिलेली आहे आणि रॅलीमध्ये ते प्रमुख राहणारच आहेत. त्यावेळेस अनेक मान्यवर तिथे उपस्थित राहणार आहेत. युवा सेनेचे आविष्कारजी भुसे उपस्थित राहणार आहेत. सर्व आंबेडकरी समाज हा 27 तारखेला राहणार आहे. दोन ट्रकमध्ये दोन वेगवेगळे पुतळे येत आहेत, ज्यामध्ये मूळ पुतळा जो आहे तो पॅकिंगच्या स्वरूपात येत आहे आणि दुसऱ्या एका ट्रकमध्ये प्रतिकृती येत आहे ज्याच्यावरून पुतळा बनवला गेलेला आहे आणि त्या प्रतिकृतीचीच आपण रॅली काढतो आहोत. कारण की प्रतिकृतीची रॅली काढण्याचा विषय असा आहे की मुख्य पुतळा आपण उघडा करू शकत नाही आणि त्याला कुठलाही धक्का लागू शकत नाही किंवा त्याला कुठलीही इजा होऊ नये म्हणून आपण तो तसा झाकून ठेवलेला आहे. तर प्रतिकृतीची रॅली आपली जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांचं जे प्रवेशद्वार आहे गिरणापूरवरचं, त्या प्रवेशद्वारापासून आपल्या एकात्मता चौकापर्यंत ही रॅली उद्या सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे आणि 3 वाजता ती विसर्जित होणार आहे. तरी आम्ही पोलिसांना सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत तिथे उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे आणि सर्व पोलीस अधीक्षक वगैरे हे आज सायंकाळी 7 वाजता 7:30 वाजता आमच्यासोबत सगळ्यांसोबत सगळा रूट पण बघणार आहे. तदनंतर जो काही कार्यक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये भव्य अशी मिरवणूक आपण 27 तारखेची सकाळी काढली, मी तुम्हाला सांगितलं. दुपारी 3 वाजता ती मूर्ती तिथे आपण स्थानबद्ध करणार आहोत. त्यावेळी माननीय मंत्री महोदय साहेब दादाजी भुसे साहेब तिथं उपस्थितच राहणार आहेत. त्यानंतर 29 तारखेला जे सभामंडपाचं जे काही नियोजन करणार आहे, भोजनाची जी व्यवस्था करणार आहे त्याची 27 तारखेला सगळी माननीय मंत्री महोदय व समस्त जिल्हाध्यक्ष जे काही आता सध्या जे काही सगळे उपस्थित आहे यांच्यासोबत ती आपण व्यवस्थेची पाहणी करणार आहोत. 28 तारखेला पूज्य भंतेजी यांची आपण मालेगावमध्ये स्वागत करणार आहोत, त्यांची रॅली काढणार आहोत. त्यावेळेस युवा सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आविष्कारजी भुसे हे सोबत राहतील आणि त्यावेळेस बाईक रॅलीचे नियोजन केलेले आहे. 28 तारखेला सायंकाळी 8 वाजता विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक संघटनेचे सोबत महत्त्वपूर्ण बैठक व दिशादर्शक आपण अशी नियोजनाची मीटिंग घेतलेली आहे. आणि 28 तारखेला 9 वाजता स्वयंसेवकाच्या सोबतीने बैठक व दिशानिर्देश केलेले आहेत. 29 तारखेची माहिती जी आहे ती माननीय रमेशजी निकम हे आपल्या समोर देतील. फक्त 29 तारखेचा विषय असा आहे की 29 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. तिथून ती रॅली निघणार आणि आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जी अभ्यासिका आहे याचं लोकार्पण झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता पुतळ्याच्या लोकार्पणासाठी ती रॅली तिथून सर्व येणार आहे. तर त्यामुळे 3 जागेचा मोठा मॉब त्या ठिकाणी जमा होणार आहे आणि ह्या मॉबचं आपण योग्य त्या पद्धतीने नियोजन करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
आता माझ्यापूर्वी रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय भारतजी जगताप साहेब, वंचितचे माजी जिल्हा अध्यक्ष भारतजी मद्दे साहेब यांनी आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो 29/8/2024 रोजी जो पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होऊ घातलेला आहे त्याची बऱ्यापैकी माहिती आपल्याला दिलेली आहे. 29 तारखेला हा मुख्यतः कार्यक्रम आहे. 29 तारखेला करण्याचं कारण असं की त्या दिवशी बाबासाहेबांनी ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद भूषवलं होतं आणि त्यांना कायदेमंत्री म्हणून 29 ऑगस्टला त्यांची निवड करण्यात आली होती. त्याचं औचित्य साधून 29/8/2024 रोजी त्यांचा अनेक वर्षापासून या मालेगावकरांची, समस्त मालेगावकरांची जी इच्छा होती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर असं स्मारक या मालेगाव शहरामध्ये निर्माण व्हावं, ती इच्छा आदरणीय पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या विशेष प्रयत्नातून पूर्णत्वास नेत आहे आणि हा भव्य दिव्य सोहळा मालेगाव नगरीमध्ये येत्या 29 तारखेला पार पडत आहे. या सोहळ्याची सर्व बाजूने मोठी जय्यत तयारी झालेली आहे. गावाच्या मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण देखील होत आहे. त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पुतळ्याचं जे सुशोभीकरण झालेलं आहे त्याचे उद्घाटन त्या दिवशी होणार आहे. तसंच सावित्रीबाई फुले यांचं अभ्यासिका याचे उद्घाटन त्या दिवशी होणार आहे. त्यासाठी फुले शाहू आंबेडकरचा जो महाराष्ट्र म्हणतो त्याचं खरं स्वरूप आपल्याला मालेगाव नगरीमध्ये दिनांक 29 तारखेला आम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याची सुरुवात सुरुवातीला जगताप साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं साधारणतः 5च्या आसपास त्याचं उद्घाटन होईल. 5:30च्या आसपास सावित्रीबाई फुले यांच्या अभिषेकाचं उद्घाटन होईल आणि दोघं जयंतीचे प्रमुख म्हणजे शिवजयंती आणि महात्मा फुले जयंतीचे प्रमुख एकत्र येऊन त्याच मोठ्या रॅलीच्या स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं साधारणतः 6 वाजता त्याचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी पूज्य भंते प्राध्यापक खेमो धम्मो यांच्या अखिल भारतीय भिक्षू संघाचे जे प्रशिक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आधिपत्याखाली एक पूजनीय भिक्षू संघ आपल्या मालेगाव नगरीमध्ये येत आहे. त्याच्यामध्ये भारतातील म्हणजे उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, औरंगाबाद असेल, भारतातील अनेक राज्यातून पूजनीय भंते आपल्या मालेगाव नगरीमध्ये त्या दिवशी येत आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली साधारणतः 1:30 ते 5 वाजेच्या पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या स्थापनेच्या वेळेस भिक्षू संघ तिथं उपस्थित राहील. तर त्यांचं स्वागत आदरणीय मंत्री महोदय करतील. तसेच मंत्री महोदयांचं देखील नागरी सत्कार करण्याचं त्या दिवशी सर्व बांधवांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तो देखील कार्यक्रम सर्व बांधवांच्या वतीने जे सभा मंडप आहे त्या जागेवर तो पार पडणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम होईल. 6 वाजता लोकार्पण सोहळा झाल्यानंतर 6 वाजता लोकार्पण सोहळा झाल्यानंतर कॉलेज ग्राउंड पोलीस कवायत मैदान या ठिकाणी पूज्य भंतेजी व जे मान्यवर त्या कार्यक्रमाला लाभतील, विशेषतः पालकमंत्री दादाजी भुसे आणि काही विशिष्ट मान्यवर यांचं तिथं मनोगत व्यक्त केलं जाईल आणि उपस्थित जनतेकडून या कार्याचे जे विशेष शिल्पकार आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रयत्नातून हा 29 तारखेचा कार्यक्रम घडत आहे, असे पालकमंत्री दादाजी भुसे यांचे देखील जाहीर आभार व अभिनंदन मानण्यात येणार आहे. असा एक भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या मालेगाव नगरीमध्ये पार पडत आहे. तरी मालेगाव नगरीतील तमाम जनतेला आम्ही आवाहन करतो की त्या दिवशी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज व सावित्री माता फुले या तिघांचा त्रिवेणी विचारांचा संगम या मालेगाव नगरीमध्ये होत आहे. तरी आपण आपले सर्व जे कामं असतील ते बाजूला सारून आपल्या परिवारासह मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं आणि हा ऐतिहासिक कार्यक्रम आपल्या मालेगाव नगरीमध्ये घडून आणावा, जेणेकरून मालेगावमध्ये एकीचा आणि विचारांचा एक मोठा संदेश या महाराष्ट्राला आणि पर्यायाने देशाला आपल्याला पोहोचवता येईल. आणि या तिन्ही स्मारकामुळे मालेगावच्या सुंदरतेमध्ये अतिशय मोठी भर पडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे तिघ स्मारक मालेगावची एक नवीन ओळख तयार करतील असा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे. धन्यवाद.